अच्छा, घरी जेवण बनतच नाही.
हो, मग आता एवढं छान मिळाल्यानंतर काय करणार?
चला, मस्त रेसिपी कळली आज आगरी पद्धतीची.
हा, डाळ वजडी आणि पाया.
कोळशाच्या ह्याच्याने स्मोक देऊन अगदी wow. Welcome to P R ki Duniya friends. कसे आहात सगळे? मजेत ना? मी प्रणाली आणि राहुल आमच्या छोट्याशा दुनियामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. लघु उद्योगाच्या या मालिकेमध्ये मी तुमचं स्वागत करते. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा फ्रेंड्स. हाय फ्रेंड्स, आपण आलोय ठाणे वेस्ट चरई इथे. आम्हाला आगरी स्टॉल मिळालेला आहे आणि या स्टॉलमध्ये आम्हाला खूप सारे फिश दिसत आहेत, चिकन दिसत आहेत आणि गरमागरम जेवण बनताना दिसतंय. आपण बघतोय आपल्याला इकडे काय काय मिळतंय. तर या बरेच ऑलरेडी बरेच कस्टमर झालेले दिसतात आहेत. संध्याकाळी आता साडेसात झालेले आहेत आणि बरेच लोक दिसत आहेत. आपण बघूया काय काय आहे या स्टॉलवर. तर नमस्कार ताई, तुम्ही तिघी जणी आहात का इकडे?
नमस्कार. हो, आम्ही तिघी आहेत.
तुमची नावं काय?
माझं नाव अपर्णा नरेश ठाकूर.
माझं नाव प्रतीक्षा प्रदीप ठाकूर.
माझं नाव दीपाली प्रमोद पाटील.
अच्छा, कधीपासून तुमचा स्टॉल सुरू आहे?
आता आम्हाला अडीच महिने झाले, पण आम्हाला छान रिस्पॉन्स आहे.
अच्छा, हो, ते दिसतात आहे मला, कारण खूप सारे पदार्थ इकडे दिसतात आहेत.
हो.
गर्दी खूप सारी झालेली आहे. फ्रेंड्स, आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आम्हाला व्ह्यूज तर खूप सारे मिळतात, पण अगदी नव्याण्णव टक्के लोक सबस्क्राईबच करत नाही चॅनल. असं नका ना करू, नक्की सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी हे अगदी फ्री आहे, पण आम्हाला यामुळे खूप छान मोटिवेशन मिळेल, कारण तुम्हाला आमची मेहनत दिसत असेलच. एक एक व्हिडिओ बनवायला खरंच खूप मेहनत लागते आणि आम्ही जे लघु उद्योगाचे व्हिडिओ बनवतो ना, त्यासाठी तर आपण त्या लोकांची सुद्धा ॲडव्हर्टाईज करतो असं समजा, आणि एक चांगलं काम आपल्या हातातून घडतंय हे लक्षात असू द्या. त्यामुळे हे नव्याण्णव टक्के लोक जे अनसबस्क्राईब्ड आहेत त्यांनी प्लीज आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा friends. Thank you so much.
चांगलं असतं यांच्याकडे, फिश तर एकदम अप्रतिम असते त्यांच्याकडे.
अच्छा, टेस्ट कशी वाटते तुम्हाला?
हा, टेस्ट चांगली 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 आहे.
घरच्यासारखे असते.
अच्छा, thank you. तुम्ही पण नेहमी घेता?
हो, म्हणून तर मी यांना घेऊन आले ना.
हे रोज येतात आणि घेऊन येतात, ते घरी बनवतच नाही हल्ली, माझ्याकडूनच चालतं.
अच्छा, घरी जेवण बनतच नाही.
हो, मग आता एवढं छान मिळाल्यानंतर काय करणार?
इतके छान.
अच्छा
मुलगा त्यांचा रोजचाच आहे. अं, त्या- त्याला स- खास करून सुरमई फिश आवडते.
अच्छा अच्छा
surmai fry घेऊन जातो तो.
बघा, माझ्यापेक्षा त्यांना जास्त माहिती आहे.
जवळ्याची चटणी, वजडी, पाया हे खूप आवडतं त्याला.
अच्छा. काय काय आज काय काय बनवलंय?
आज एक प्रति पदार्थ सर्व.
आज पाया आहे
अच्छा, हा हा,
बकऱ्याचा, चिकन आहे, वजडे आहे, सुरमई करी.
सुरमई करी. अच्छा, मस्त घट्ट रस्सा आहे अगदी.
हो, सुरमई करी हो,
हा,
आणि प्रॉन्स करी
प्रॉन्स करी. अच्छा, ओके. आणि बरंच आपल्याला संपलेलं दिसतंय बेसिकली.
आणि भाकरी असतात, चपाती.
भाकरी, चपाती,
अच्छा
हो, तांदळाची
फिश फ्राय मध्ये सगळं असतो.
तांदळाची भाकरी, चपाती कॉम्प्लेट असते.
पापड
अच्छा अच्छा. मग तुम्ही मसाला वगैरे लावून आणता सगळ्याला?
लावून आणतो, आगरी मसाला लावून आणतो.
अच्छा अच्छा. हा, तुमचं हे पद्धत आगरी पद्धतीचं.
आगरी पद्धतीचं आहे आमचं.
आणि सगळी फ्रेश फ्रेश मच्छी.
फ्रेश मच्छी स्वतः घेऊन येते मी.
ओके. अच्छा, कुठून आणता मच्छी?
सकाळी मी स- माझं फिशचं पण आहे, त्यामुळे मी सकाळी जाते आणि फिश घेऊन येते. मग माझं सकाळी फिश, हो, सकाळी माझा फिशचा स्टॉल लागतो, त्यानंतर संध्याकाळी माझा ह्याचा स्टॉल लागतो.
म्हणजे मुंबईवरनं घेऊन येतात? अच्छा, अरे वा, चांगली गोष्ट आहे.
असं आहे.
म्हणजे फ्रेश मच्छी मिळते हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे.
फ्रेश फ्रेश आणि इकडूनच घेऊन इथंच मी ला- मच्छी देऊ शकते असं आहे.
ओके.
त्यामुळे लोकांना खूप पसंत आहे ते.
अच्छा, बरोबर आहे. आणि आता काय बनतंय? आता मी गॅस चालू बघते.
आता आता आम्हाला ऑर्डरची आहे, व्हेज बिर्याणी पण आहे आणि चिकन बिर्याणी पण आहे.
अच्छा, मग ते इथे बनवून देणार तुम्ही?
आता इथे डायरेक्ट बनवणार आम्ही आणि ऑर्डर येऊन घेऊन जाणार असं आहे.
अच्छा, म्हणजे गरमागरम लगेच ऑर्डर.
गरमागरम लगेच.
ओके. आणि आपण इथे त्यांचं मेनू कार्ड बघतोय. मेनू कार्ड वरती रेट्स बघताय फ्रेंड्स, एकदम रिझनेबल रेट्स आहेत आणि मेन म्हणजे फ्रेश मच्छी.
सगळं छान आहे, तर काय सांगू तुम्हाला. प्रत्येक आयटम, प्रत्येक पद्धती घरगुती पद्धती वाटते. छोटी बहीण आहे मानलेली इतक्या वर्षाची.
अच्छा. <laughs>
हा, फिशचं जे आयटम असतात किंवा आता तिने चिकन केलं, ते इतके सुंदर असतात, चविष्ट, घरच्या सगळ्यांना आवडतात.
ओके. काय स्पेशल घ्यायला आलात आज?
आज स्पेशल तिच्याकडे ते चिकन लॉलीपॉप आहे ते.
ओके. इथे ऑर्डर प्रमाणे तुम्हाला हवी ती मच्छी ताबडतोब तुमच्या समोरच तळून दिली जाते, त्यामुळे अगदी गरमागरम मच्छी मिळते आपल्याला. अच्छा, भाकरीचा साईज पण छान आहे. मस्त मस्त पातळच्या पातळ भाकरी आहे. अच्छा, पॅकिंग पण छान बटर पेपर मध्ये करून देतात आहेत. ह्या ताया इथे सगळे फिश रेडी बनवूनच ठेवतात मसाले वगैरे लावून, त्यामुळे तुम्ही म्हणाल ते लगेच तळून देणार. आणि आता बनते चिकन बिर्याणी. चिकन बिर्याणी आहे ना?
चिकन बिर्याणी.
अच्छा, त्यात राईस घातला जातोय. ही किती कि- एक किलोची बिर्याणी आहे?
एक किलोची बिर्याणी, एक किलो चिकन आणि एक किलो राईस.
अच्छा, काय रेट आहे बिर्याणीचा?
आमचं साडेसातशे.
साडेसातशे. अरे वा, मस्त कांदा, तळलेला कांदा वगैरे सगळं आहे त्याच्यावर. स्मोक, हा कोळशाच्या ह्याच्याने स्मोक देऊन अगदी वाव, भारी. तो मस्त बिर्याणी होते गरमागरम गरम बो- अ, बोंबील तळले जातात. मच्छी फ्रायचा एकदम खमंग वास सगळीकडे येत होता. येणाऱ्या जणांचे पाय आपोआप इकडे वळत असतील ना. आपण ताईकडनं शिकणार आहोत आता आगरी पद्धतीचं फिश फ्राय कसं करायचं ते शिकणार आहोत. तर ताई आम्हाला सांगा कसं करायचं फिश फ्राय.
आम्ही अ, मी त्याला दुपारीच मॅरिनेशन लावतो. आ- आधी धुवून घेतलं आणि नंतर अद्रक लसूणची पेस्ट, लिंबू किंवा कोकम सिरप, हे अगळ कोकम किंवा लिंबू लावतो आणि आगरी मसाला.
हा हा अच्छा अच्छा हा हा
आमची स्पेशालिटी म्हणजे आगरी मसाला.
तो मसाला तर सगळं सिक्रेट आहे बेसिकली.
हा, सिक्रेट रेसिपी आहे ती.
हा,
आणि अ, त्यानंतर मी ते मॅरिनेशन लावून ठेवतो. दोन अडीच तास आम्ही चांगले ते मुरून देतो.
बरोबर.
त्यानंतर मग फ्राय करताना आम्ही त्याला थोडंसं, अगदी थोडंसं रवा आणि तांदळाची पिठी बस.
अच्छा, आणि कुरकुरीत गरमागरम तेलामध्ये.
हां, एकदम पुर हा गरमागरम खायला येतात.
ओके, thank you. आपल्याला मस्त रेसिपी कळली आज आगरी पद्धतीची.
आमच्या स्टॉलवर खास करून जवळ्याच्या चटणीसाठी येतात. दिली नाही आम्ही तर सगळ्यांना थोडीशी बांधून तर देतोच, पण खास घ्यायला पण येतात.
अच्छा. हो. हम्म.
आणि जर दिली नाही तर स्वतःहून मागून मग घेतात का तुम्ही जवळ्याची चटणी टाकली का म्हणून.
अच्छा, मस्त आहे जवळाच्या चटणीची टेस्ट आणि अगदी फ्रेश आहे जवळा.
हो. आणि संडेला स्पेशल म्हणजे आमची वजडी खूप चालते, व डाळ वजडी.
अच्छा, डाळ वजडी
हां, आणि पाया. हां, डाळ वजडी आणि पाया. पाया हां, खायला येतात.
म्हणजे हे स्पेशली खायला लोक येतात आणि ह्याच्या ऑर्डर पण असतात.
ऑर्डर पण असतं त्याच्यावर.
अच्छा, आणि तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर नंबर हे आहेत तेच.
हां, मग हा नंबर आहे, त्याच्यावर कॉल करू शकता.
ओके ओके. तुमचं टायमिंग काय, म्हणजे कोणाला यायचं झालं तर कसं?
संध्याकाळी साडेपाच ते अकरा वाजेपर्यंत हा चालू असतो स्टॉल.
अच्छा, ओके, म्हणजे सकाळी नाही तर संध्याकाळी.
सकाळी नाही, संध्याकाळी.
आणि रोज असतं?
नाही, आता सध्या तर वेनसडे, फ्रायडे, संडे, सॅटरडे चालू आणि संडे चालू करणार आहे.
Wednesday, Friday, Saturday, Sunday.
सॅट Sunday हो.
Okay. आणि मग म्हणजे तुम्हाला फोन करून यायची गरज नाही, या दिवशी आरामात येऊ शकतात.
आरामात येऊ शकता.
ओके.
हो.
कोणी ऑर्डर दिली जवळपासच्या लोकांनी ऑनलाईन जर पदार्थांची ऑर्डर दिली तर कसं
हो, तर जर ऑर्डर नाही किंवा ऑफिसवाले येणारे फोन करतात किंवा जर ते ती लोकं तिकडून ऑर्डर करतात, झोमॅटो किंवा स्विगीवाले येतात आणि कॅरी करून घेऊन जातात.
घेऊन जातात?
हो.
ओके, चांगली गोष्ट आहे. म्हणजे जर तुम्हाला जर घरी घरगुती म्हणजे पदार्थ तुमच्या घरी पाहिजे असतील तर आजकाल झोमॅटो आणि स्विगी अवेलेबल आहे, तुम्हाला घरच्या घरी सगळं मिळून जाईल. तुम्ही नेहमी येता का इकडे खायला?
हो, नेहमीच. म्हणजे जे आपले खायचे वार असतात, बुधवार, शुक्रवार, रविवार ते ठरलेलेच आहेत अगदी.
<laughs> आणि काय स्पेशालिटी तुम्हाला काय आवडतं इथलं?
फिश, फिशच स्पेशल हो आणि बिर्याणी पण खूप छान असते.
कुठलंही चांगलं आहे. हां,
चिकन बिर्याणी आणि मी नेहमीच घेते.
अच्छा,
म्हणजे म आमच्यासारख्या वर्किंग वुमनसाठी तर एकदम सोय झालेली आहे, की येता-येता आपण पिकअप केलं आणि अ, छान म्हणजे अ, चव खूप छान आहे.
राईट राईट. <laughs> ओके.
प्रिपरेशन पण तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर दिसतंय, की कसं केलेलं आहे.
हो, बरोबर आहे, बरोबर.
तर अ, अगदीच सोय.
आणि मला बेसिकली ते स्वच्छता पण दिसली, सगळ्या गोष्टी झाकलेल्या आहेत, सगळं व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही.
हो. हो, हो. हो, हो आणि Reasonable आहे परत.
Thank you. हां, ते पण इम्पॉर्टंट आहे, रिझनेबल आहे.
हो.
सो आपण इथे रेट्स बघतोय, रेट्स पण यांचे एकदम रिझनेबल आहेत आणि म्हणजे खूप महाग नाही आणि मेन म्हणजे गरमागरम फ्रेश मच्छी आपल्याला इकडे खायला मिळते, इम्पॉर्टंट आहे. आता आम्ही इथे पहिल्यांदा घेतले चिकन लॉलीपॉप घेणार आहोत आणि एक मस्त मच्छीचा प्रकार पण ट्राय करणार आहोत.
ऑर्डरप्रमाणे लगेचच गरमागरम चिकन लॉलीपॉप आणि कुरकुरीत बोंबील रेडी होत आहेत आपल्यासाठी. फ्रेंड्स, हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ह्या तायांना त्याचा नक्की फायदा होईल हे लक्षात ठेवा आणि आपल्याकडून एक चांगलं काम घडतं याचा आनंद मिळतो आपल्याला.
आणि आमची सगळ्यांची सोय झाली इकडे <laughs> अपार्टमेंटकडून. छान असतं, हो, आवडतं, खूप छान आहे.
आवडतं इथलं टेस्ट छान आहे.
घरगुती आहे आणि ते फार महत्त्वाचं आहे, कारण घरगुती मसाले अतिशय चांगले आहेत.
हां, बरोबर.
हां, आणि रेट तर एकदम प्रश्नच नाही.
हो, खूप कमी रेट आहे त्या मानाने.
म्हणजे तुम्ही हॉटेलमध्ये जाऊन आपण खाण्यापेक्षा घरगुती आणि ह्या रेटमध्ये कुठे मिळत नाही शक्यतो.
हो, बरोबर. आणि गरमागरम.
आणि ह्या एरियात कुठेही मला वाटतं हे नव्हतं असं नॉनव्हेजचं ठिकाण, त्यामुळे इथली चांगलं सगळ्या लोकांची सोय झाली आहे चांगली.
अच्छा, राईट. <laughs> सो आता हे मांदेली फ्राय सुरू आहे. हे कसं डिश?
हे पन्नासला दहा.
पन्नास. अच्छा, की आपली पण हे आता रेडी आहे डिश.
तळलेली कोलंबी आमचं बिलकुल राहत नाही, त्याला जास्त डिमांड आहे.
हो, मी पण आता विचारलं कोलबी आहे का, आता मला संपून गेली. सगळ्यात जास्त कोलबी आहे असेल.
हो, कोलंबी फ्राय संपते आणि मांदेली.
अच्छा.
हां.
सो आता हे चिकन मसाला आहे मस्त आणि रस्साचा रस, कालवणचा रस्सा पण हे बघा ना, कलर काय सुंदर आहे. भाकरी आहे आणि यांची स्पेशल जवळ्याची चटणी आहे आणि त्यासोबत कांदा दिलाय, लिंबू दिलेला आहे आणि आपलं हे सगळं आलेलं आहे. चिकन लॉलीपॉप आणि बोंबील वगैरे पण आलेलं आहे. सो आता खाऊन बघूया एक एक गरमागरम. आता खाऊन बघूया. लिंब पिळून घेते सगळ्याच्यावर मी. असं इथे लगेच गरमागरम खाण्यातली मजा काय वेगळीच आणि इतके छान छान वास येत होते ना जेवणाचे की अजूनच भूक वाढली होती माझी. मस्त टेस्ट आहे एकदम आणि ग्रेव्ही पण अगदी आगरी पद्धतीची आहे. मस्त अगदी अ, तिखट झणका लागायला असं इतकी छान ग्रेव्ही आहे. आणि जवळा तर फ्रेश आहे एकदम. जवळ्याची तर टेस्ट बघितली होती मगाशी. हम्म एकदम फ्रेश जवळा आहे, छान लागतोय. बोंबील खाऊन बघूया. बोंबील तर खूप छान कुरकुरीत झाले ते अगदी, म्हणजे तुम्ही बघाल अगदी एकदम छान कुरकुरीत आहेत. आणि आता खाऊन बघूया. हम्म खूपच मस्त खुसखुशीत आहेत बोंबील. सो मस्त एन्जॉय करतोय आम्ही फिश. राहुल कसा आहे?
खूप लॉलीपॉप तर खूपच छान आहे, टेस्टी आहे.
हम्म आणि बोंबील तर एवढा क्रिस्पी आहे ना आणि ऑइली नाही आहे तेवढं. म्हणजे नॉर्मली फिश फ्राय जर फ्राय घेतलं तर आपण खूप ऑइली असतं, पण ऑइली नाही आहे, छान वाटतंय अगदी खायला.
खूपच छान.
मस्त. इथलं आगरी पद्धतीचं मच्छीचं जेवण आम्ही मस्त एन्जॉय केलं आणि बिर्याणीच्या वासाने आम्ही तिकडे गेलो. काय सुंदर येत दिसते ना बिर्याणी आणि सगळ्यांनी सांगितलं खूप टेस्टी असते. सगळ्या ताया बिझी होत्याच, काम करत होत्या सतत आणि गर्दी कस्टमरची काही संपत नव्हती. त्या सगळ्या तायांबरोबर मी पण एक मस्त फोटो काढला. आणि तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. ह्या तायांच्या मेहनतीला खरंच सलाम. त्यांना खरंच मी ऑल the best करते मनापासून. तुमच्या सगळ्यांच्या पण कमेंट्स येऊ देत, म्हणजे त्यांनाही आनंद होईल. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. असेच भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये.